Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swamisutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक सेवा जाणून घेणार आहोत. ती सेवा आपल्याला दररोज एक म्हणजे दररोज करायची आहे, परंतु त्यासाठी ठराविक कालावधी आहे, त्या काळातच आपल्याला ती सेवा करायची आहे. मग नंतर करू का, मग असं करू का, तुम्हाला नंतर करायचं असेल तर आवर्जून करा, त्याचं फळही तुम्हाला मिळणार आहे. परंतु तो जो काळ आहे ना, त्या काळातच आपल्याला सेवा का करायची, तर त्याची कारणं सांगते. हे बघा, प्रखर पितृदोष, अगदी तुम्ही नारायण नागबली केला आहे, ज्या काही पूजाविधी सांगितलेल्या आहेत ते केलेलं आहे, दान धर्म सगळं करूनही जर तुमचा पितृदोष दूर झालेला नसेल किंवा त्याचा त्रास तुम्हाला सातत्याने जाणवत असेल तर ही सेवा त्याच्यासाठी प्रभावी ठरणार आहे. दुसरं, आता पितृदोषाची संबंधित लक्षणं काय असतात? मुलांची प्रगती खुंटते किंवा म्हणजे अगदी ते प्रयत्न करतात पण त्यांना यश मिळत नाही, किंवा वैवाहिक जीवनामध्ये अडचणी येतात, किंवा विवाह होत नाही, झाला तर मग त्यामध्ये सम सतत समस्या निर्माण होतात, संतानप्राप्ती होत नाही, नोकरी धंद्यामध्ये यश मिळत नाही, घरातील ज्या महिला आहे त्यांचं मानसिक स्वास्थ्य ठीक नसतं, किंवा मग शारीरिक आजार, घरातील कुटुंबातील एखाद्या सदस्याला नेहमी काही ना काही श आजार असणं, ह्या ज्या गोष्टी आहेत ते सगळे काही लक्षणं पितृदोषाची असतात. तर ह्या सगळ्या गोष्टींपासून मुक्तता मिळवण्यासाठी आपल्याला ही जी एक सेवा आहे ती दिवसभरातील त्या त्या काळातच करायचं आहे. आता तो काळ कोणता आहे, तर दिवसभरातील दीड तास आहे. त्या दीड तासामध्ये आपल्याला ती सेवा करायची आहे. आता दीड तास कोणता ते देखील सांगणार आहे. वारानुसार प्रत्येक वेगवेगळा म्हणजे प्रत्येक दिवसाचा तो जो काळ आहे तो वेगवेगळा आहे, ते आपण पुढे जाऊन बोलणारच आहोत. पण जर खरंच तुम्हाला अजूनही त्या समस्यांनी म्हणजे सोडलेलं नसेल, तुम्ही रोज नित्यसेवा करत आहात, संकल्पयुक्त सेवा करत असाल आणि तरीही जर म्हणावं तसं तुम्हाला फळ मिळत नसेल तर ही एक गोष्ट तुम्ही करून बघा. आता तुम्ही म्हणाल मग संकल्पयुक्त सेवा केल्या, नित्यसेवा केल्या, त्याचं फळ नाही का? हो, नक्की त्याचं फळ तुम्हाला शंभर टक्के मिळणार. तुम्ही साधं दिवसभरामध्ये एकदा श्री स्वामी समर्थ जरी म्हटलात ना तरीही त्याचं फळ तुम्हाला हे मिळणारच आहे. पण कधी कधी होतं काय बघा, आता समजा आपल्याला एखाद्या आजाराने, आपण एखाद्या आजाराने ग्रस्त झालेलो आहोत, तर मग आपण सतत एखादा एखाद्या डॉक्टरकडे जातो पण आपल्याला फरक पडत नाही. मग आपण काय करतो, एखाद्या स्पेशालिस्टकडे जातो, मग त्याचे औषधोपचार आपल्याला लागू होतात आणि मग आपल्यामध्ये थोडा थोडा बदल दिसून येतो. असंच काही आपल्या समस्यांचं असतं. आता प्रत्येक समस्येसाठी आपण सेवा करत असतो, परंतु त्या सेवेने जर आपल्याला फरक पडत नसेल तर एखादी अशी विशिष्ट सेवा फक्त त्या समस्येसाठी असते की ज्या जेणेकरून त्या समस्येतून आपली सुटका होईल. जसं आपण डॉक्टरच्या बाबतीत करतो. आता समजा आपलं डोकं दुखलं तर आपण सरळ डॉक्टरकडे न जाता मेडिकलमध्ये जातो, औषध घेऊन गोळी घेऊन आपल्याला फरक पडतो. तसंच काही छोट्या छोट्या समस्यांचं आहे, आपण आपल्याला वाटेल ती सेवा करतो, त्याने आपल्याला फरक देखील पडतो. पण अगदी गंभीर समस्या असेल तर मग आपल्याला स्पेशालिस्टकडे जाऊन जसं औषध घ्यावं लागतं, तसंच जर आपली गंभीर समस्या असेल तर आपल्याला तशी स्पेशल सेवा घ्यावी लागते. तर ती सेवा कुठली आहे, अतिशय सोपी, तुम्हाला ठाऊक असेल किंवा कदाचित तुमच्या घरी रोज केलीही जात असेल अशी ती से सेवा आहे. ती कुठली, तर दुर्गा सप्तशती पाठ. हे बघा, दुर्गा सप्तशती हा जो पाठ आहे त्याने अनन्यसाधारण असे बदल प्र बऱ्याच जणांच्या आयुष्यामध्ये घडलेले आहे. आपल्या केंद्रामध्ये दिंडोरी प्रणित केंद्रातलीच सेवा आहे ही, ही काय माझ्या मनाची सेवा नाही, परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेली ही सेवा आहे आणि त्याचा लाखो करोडो लोकांनी अनुभव घेतलेला आहे. एका हितगुजामध्ये त्यांनी हे सांगितलेलं आहे, कदाचित तुम्ही ऐकलेलं असेल कारण त्या त्यांचे ब बरेचसे व्हिडिओ आपण चॅनलवर बघत असतो. तर अशा पद्धतीची ही सेवा आहे, तुम्ही करून बघा, कारण करून बघ बघितल्याशिवाय तुम्हाला अनुभवच येणार नाही. जोपर्यंत तुम्ही फक्त म्हणाल ना की नाही असं काही होत नाही, कशाला सेवा करायची, तर तुम्हाला फरकच पडणार नाही. आणि कोणाच्या सांगण्यावरून जरी तुम्ही ती सेवा केली, पण जर तुमची द्विधा मनस्थिती असेल की याने होईल का, मग त्याने होईल का, असं जर असेल ना तर मग कुठलीच सेवा तुम्हाला प्रभावी ठरणार नाही. त्यामुळे विश्वासाने करा. एकदा सेवा करायला सुरुवात केली ना तर फक्त म्हणायचं की नाही, मी सेवा करत आहे, मला यातून मार्ग मिळणार म्हणजे मिळणार, शंभर टक्के माझी खात्री आहे, मी डोळे झाकून स्वामींवर विश्वास ठेवते, स्वामी मला या समस्येतून बाहेर काढणार आहे. मग तुमच्या मनात हे प्रश्न यायलाच नको की मला फळ मिळेल का, माझ्या मनासारखं होईल का, ह्या गोष्टी तुमच्या मनामध्ये आणायच्याच नाही. एवढं तत्व पाळा, शंभर टक्के तुमच्या इच्छा पूर्ण होणार किंवा तुमची जी समस्या आहे ती सुटणार म्हणजे सुटणारच. आता बघा, <clears throat> Durga सप्तशतीचा पाठ आपल्याला रोज करायचा आहे. आता जर तुम्ही नित्यसेवेमध्ये दुर्गा सप्तशतीचे रोज दोन अध्याय वाचत असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, खूपच चांगली गोष्ट आहे. कारण घरामध्ये कुलदेवी कुलदैवताची सेवा ही आपल्याकडनं झालीच पाहिजे. आपण मागील एक दोन व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की रोज घरामध्ये दोन अध्याय का होईना वाचले गेले पाहिजे. तर त्या या व्यतिरिक्त तुम्ही संकल्प घेतलेला असेल की मी रोज दुर्गा सप्तशतीचा पाठ करेल एवढ्या एवढ्या दिवसांसाठी, तर ती सेवा देखील तुम्ही चालू ठेवा. पण जर तुम्हाला ती सेवा करायची असेल तर मग तुम्ही ती वेगळी करू शकतात आणि हा पाठ वेगळा करू शकतात. आणि तुम्हाला दोनही एक म्हणजे एकदा जर करायचं असेल वेळेअभावी तर मग ती सेवा करताना तुम्ही हा जो वेळ सांगणार आहे तो पाळा, त्या वेळेतच ती सेवा करा, तुम्हाला त्याचं शंभर पटीने जास्त पुण्य मिळणार आहे आणि तुमची समस्या सुटणार आहे. तर तो काळ कुठला असतो, तर राहू काळ. आता हे बघा, आपल्या प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये जे ग्रह असतात त्यामध्ये राहू राहूचं देखील स्थान असतं आणि राहू केतू ज्याच्या पत्रिकेत खराब असतो त्याने कितीही हातपाय मारले तरीही त्याची परिस्थिती बदलायला म्हणजे खूप वेळ लागतो, त्याला फार अडचणींना सामोरं जावं लागतं. शनी म्हणा किंवा मग राहू केतू म्हणा. मग याच्यासाठी काय करावं लागतं, तर याच्यासाठी आपल्याला सेवाच कराव्या लागतात, सेवांशिवाय पर्याय नाही. ज्यांचा पत्रिकेत राहू केतू खराब आहे त्यांना शंभर टक्के रोजच्या रोज सेवा कराव्या लागतात आणि ज्यांच्या पत्रिकेत राहू केतूचे अशुभ प्र परिणाम नाही त्यांना देखील सेवा करणं गरजेचं असतं. त्या त्यामुळे सगळ्यांसाठी ही सेवा करणं गरजेचं आहे. तर दुर्गा सप्तशतीचा पाठ आहे तो आपल्याला रोज करायचा आहे. तो वाचण्यासाठी किती वेळ लागतो? जास्तीत जास्त नवीन जर तुम्ही असाल, वाचलेलं नसेल तर तुम्हाला एक तास लागू शकतो. जर रोजच्या रोज तुम्ही वाचत असाल तर तुम्हालाही ठाऊक आहे अर्धा तासामध्ये ते आपलं होऊन जातं. तर ह्या दीड तासामध्ये आपल्याला ही सेवा करायची आहे. तर तो दीड तास कुठला, तर राहुकाळ. आता प्रत्येक वाराचा राहुकाळ वेगळा आहे. हवं तर तुम्ही लिहून घ्या राहुकाळ कुठला कुठला आहे, किंवा तुमच्याकडे जर दिंडोरी प्रणित केंद्रातील के कॅलेंडर असेल तर तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. बघा या ठिकाणी राहुकाळ दिलेला आहे, प्रत्येक वारानुसार राहू राहुकाळ दिलेला असतो. या व्यतिरिक्त तुम्ही हवं तर आता मी सांगेल तेव्हा लिहून घ्या, किंवा जर तुमच्याकडे जे कॅलेंडर असेल त्याच्यामध्ये जर दिलेलं असेल तर तुम्ही तिथून बघू शकतात, किंवा गुगलवर जर तुम्ही सर्च केलं तर त्या ठिकाणी देखील तुम्हाला ते बघायला मिळेल. कारण हा काळ सगळीकडचा सारखाच असतो, वारानुसार तो तो टाईम ठरलेला असतो. आता टाईम पहिले सांगून देते. बघा, रविवारी रविवारचा सायंकाळचा साडेचार ते सहा हा दीड तास, रविवार साडेचार ते सहा, सोमवार सकाळ साडेसात ते नऊ, सोमवार सकाळ साडेसात ते नऊ, मंगळवार दुपार तीन ते साडेचार, बुधवार दुपार बारा ते दीड, बुधवार दुपार बार बारा ते दीड, गुरुवार दुपार दीड ते तीन, दीड ते तीन, शुक्रवार सकाळ साडेदहा ते बारा आणि शनिवार सकाळ नऊ ते साडेदहा. हा टाईम तुमच्या लक्षात आला असेल, बरोबर दीड तासाचा हा काळ आहे. या काळामध्ये आपली सेवा झालीच पाहिजे. बघा आता टाईम तुम्हाला असंही माहीत असणार आहे, असं नाही की तुम्हाला अचानक टाईम समजणार आहे. त्यामुळे तुमची जी काही कामं आहे ती थोडीशी लवकर उरकून घ्या, पण या काळामध्ये तुम्ही सेवा करा. तुम्ही नोकरी व्यवसाय करत असाल तर मग थोडंसं बघा आता कसं मॅनेज करायचं, त्या त्याला तर काही पर्यायच आपण सांगू शकत नाही, पण ज्या दिवशी तुम्हाला सुट्टी असणार आहे त्या दिवशी तरी हे पाळण्याचा प्रयत्न करा. आता एक समस्या अशी येईल की आपण म्हणतो की बारा ते साडेबारा या काळामध्ये कुठलीही सेवा करत नाही. हे जरी बरोबर असलं तरीही राहू काळात दुर्गा सप्तची सप्तशतीची सेवा करायला कुठेही नाही सांगितलेलं नाही, कारण आपल्याला ह्या काळातच ती सेवा करायची आहे. तर बघा हा दीड तासाचा राहू काळ आहे जो आपल्याला पाळायचा आहे. आता हे झालं सेवेचं. आता अजून एक गोष्ट सांगायची ती अशी की हा जो राहू काळ असतो ह्या राहू काळामध्ये कधीही आपली महत्त्वाची कामं करायची नाही. कितीही महत्त्वाचं काम असू द्या, हा जो टाईम आहे ना तो तुम्ही सोडून द्या आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या महत्त्वाच्या कामाला जा किंवा त्याच्या अगोदर करून घ्या. पण ह्या काळामध्ये नवीन वस्ती वस्तू खरेदी करणं, काही व्यवहार करणं किंवा काहीही महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या जर तुम्ही करायचं ठरवत असाल तर ह्या काळामध्ये चुकूनही करायच्या नाही. ही गोष्ट कायमस्वरूपी लक्षात घ्या. हा टाईम किंवा तुमचा हा जो टाईम टेबल आहे ना तो तुम्ही तुमच्या देवघरामध्ये लि लावूनच ठेवा किंवा आपल्या कॅलेंडरवर जर असेल तर चांगली गोष्ट आहे. अशा पद्धतीने तुम्ही राहू काळामध्ये सेवा कुठली करायची आणि कुठली कामं करायची नाही, म्हणजे कुठली म्हणजे काय कुठलीच करायची नाही हे लक्षात घ्या. फक्त सेवा करा एवढंच या ठिकाणी सांगेल. पुन्हा एकदा सांगते, ज्यांना नोकरी व्यवसायामुळे जमणार नाही, महिला असतील तर मग आता ज्या नोकरी करत आहे त्यांना आपण पर्याय देऊ शकत नाही. फक्त सुट्टीच्या दिवशी का होईना पण तुम्ही ते करत जा, एवढंच या ठिकाणी सांगू इच्छिते. तर स्वामी भक्त हो, छोटीशी माहिती होती परंतु खूप महत्त्वाची होती आणि बऱ्याच दिवसांपासून चाललं होतं तुम्हाला सांगेल सांगेल म्हणून, कारण ही परमपूज्य गुरु माऊलींनी सांगितलेली सेवा आहे आणि आपल्या केंद्रामध्ये जे जे येऊन लोक अनुभव सांगतात ना त्यांच्या मुखातून बऱ्याचदा ह्या सेवेचा अनुभव ऐकलेला आहे. आणि म्हणून म्हटलं की आपला जो परिवार आहे स्वामी सूत्रचा त्यांच्यापर्यंत जर ही माहिती पोहोचली तर नक्कीच त्यांच्यापैकी काही जणांना जरी फरक पडला तरीही आपलं जे काम आहे ते सत्कर्मी लागलं असं म्हणायचं. आणि बघा आता तुम्ही करायची ते तुमच्यावर डिपेंड आहे, तुमची समस्या सोडवायची असेल तर तुम्ही हे करून बघा. स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.